चला तर मंडळी, उष्णतेचा दाह कमी करणारा आणि पोटाला थंडावा देणारा मस्त पदार्थ बनवूया. त्यासाठी 1 लिटर दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. दूध उकळल्यानंतर वेकफील्डचे इन्स्टंट falooda मिक्सचर घ्यायचा आहे. इथे मी केसर पिस्ता फ्लेवरचं घेतलेलं आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे falooda मिक्सचर अवेलेबल असतात, ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे आवश्यकतेनुसार 2 ते 3 चम्मच त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, कारण मिश्रणामध्ये ऑलरेडी साखर टाकलेली असते, तेव्हा आवश्यकतेनुसारच साखर त्यामध्ये ॲड करा. मिश्रण छान आपल्याला 15 मिनिटं थोडं घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थंड करून आपल्याला फ्रीजमध्ये हे मिश्रण ठेवायचं आहे. 3 ते 4 तासानंतर एका काचेच्या ग्लासमध्ये falooda मिश्रण घेऊन त्यामध्ये आवडीप्रमाणे फ्रुट्सचे काप टाकून, आवडीप्रमाणे छान अशी आईस्क्रीम टाकून आणि छान ड्रायफ्रुट्सचे काप टाकून, कलरफुल टुटी फ्रुटी टाकून इथे आपला थंडगार असा falooda घरीच आणि इन्स्टंट तयार झालेला आहे. नक्की या उन्हाळ्यात या फालुदाचा आस्वाद घ्या आणि सबस्क्राईब करा.